Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यात अवादा कंपनीच्या मनमानी कारभाराला कंटाळून भोसले कुटुंबियांनी केज तहसील समोर 2 दिवसांपासून उपोषण सुरू केले होते. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत या ठिकाणावरून आम्ही हलणार नाही, अशी भोसले कुटुंबियांची मागणी होती. परंतु आज शुभाबाई भोसले यांची प्रकृती अचानक बिघडली व त्यांना केज येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा मृत्यू झालाय. या मृत्यूला अवादा कंपनी जबाबदार आहे, कारण यांनी केलेला मनमानी कारभार व सतत पोलीस प्रशासनाने लोक अरेरावीची भाषा व इतर गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून आमच्यावर सतत अन्याय होत होता. याचा धसका घेऊन सुभाबाई भोसले यांनी तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण चालू केलं असताना आपली जीवन यात्रा संपवली. यावरनं असे दिसून येते की प्रशासन व अवादा कंपनी यांच्यामध्ये मिलीभगत आहे की काय. असे किती जीव गेल्यास प्रशासनातील अधिकारी ठोस निर्णय घेतील हेच पाहणं आता गरजेचं झालं आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवडे, बीड.
नाही, नेमकं कशामुळे झालेलं नाही, काय सांगाल?
या ठिकाणी या वयोवृद्ध आजी या कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये 2 दिवसापासून, कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. आज सकाळी त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना या ठिकाणावरून हॉस्पिटलला नेल्यानंतर उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. हे सगळं झालेलं असताना तहसीलदार साहेब या ठिकाणी त्यांच्या प्रशासकीय कामासाठी बीडला गेलेले आहेत. या ठिकाणी नायब तहसीलदार साहेबांच्या कॅबिनला आम्ही सगळे बसल्याच्या नंतर संबंधित अधिकारी कंपनीचे, त्या ठिकाणी संबंधित API साहेब, ही सगळी मंडळी बसल्यानंतर सुद्धा त्यांचा अधिकारी सांगतोय की आमच्याकडे व्हिडिओ आम्ही लिगल, आणखी नाही त्यांना माणूस मेला तरी केलेल्या कृत्याबद्दल गिल्टी फील होत नाही का त्याचा पस्तावा नाहीये. ते आजही दाबदडप आतमध्ये आम्हाला करत होते. आम्ही संविधानिक पद्धतीने त्यांना सांगितलं, तुम्ही आम्हाला राहिलेल्या लोकांना मारलं काय, ठेवलं काय? या ठिकाणावरून जोपर्यंत संबंधित लोकांवर 302चा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून या आजीचं प्रेत आम्ही हलवणार नाही आहोत.
वाबे साहेब, हे प्रकरण नेमकं काय आहे मुळामध्ये?
या ठिकाणी संबंधित जे प्रस्थापित लोक आहेत, जे या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष असतील किंवा आम्हाला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, पण त्यांच्या शेतातनं सर्वेची लाईट डायव्हर्जन करून सर्वसामान्य लोकांच्या शेतातनं हे सर्वे करतायत. सर्वे केल्याच्या नंतर संबंधित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विचारून त्याचा मोबदला त्याला मान्य आहे का नाही हा न विचारता दबाव तंत्राचा वापर करून नामदेव ढसाळ जसं म्हणले होते की ही व्यवस्था सत्तेची रखेल झाली, त्या पद्धतीनं व्यवस्थेला ते सोबत घेत आहेत. त्या ठिकाणी व्यवस्थेला सोबत घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यावर दाबदडप करून या कुटुंबावर पाठीमागे 107चा गुन्हा एक महिन्याखाली दाखल केला पोलीस स्टेशनला. हे पीडित कुटुंब या ठिकाणी उपोषण संविधानिक पद्धतीनं आमरण उपोषण करून न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे, तरी देखील त्यांच्या न्याय मागण्याच्या पद्धतीला केराची टोपली दाखवून तुम्ही किती लोक मेलात तरी आम्हाला काही फरक पडत नाही गेंड्याची कातडी असणारे ह्या अवलादी आहेत, यांच्यावर जोपर्यंत या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही आम्ही एकही व्यक्ती इथून हलणार नाही. भले पोलीस प्रशासनानं आमच्यावर लाठीचार्ज करू द्या, आम्हाला मधी टाकू द्या, नाही तर ह्या मत म्हातारी जशी मेली तसं आम्ही मेलो, आम्ही इथनं हटणार नाहीत. यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि आम्ही त्या भूमिकेवर ठाम आहोत. सर्व आंबेडकरवादी चळवळीतली सगळी माणसं या ठिकाणी आता येत आहेत आणि आम्ही सगळेजण या कुटुंबाला न्याय देण्यासाठी, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांची आज्ञा होत्या सैनिकाला की रयतेच्या निर्माणासाठी शेतकऱ्याच्या मर्जीशिवाय लाकूड सुद्धा कापायचं नाही, हे आदेश देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. शेतकऱ्याची मर्जी केराच्या टोपलीत टाकून स्वतःच्या पोळ्या भाजणाऱ्या अवलादींवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणावर हलणार नाही आहोत. हे बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या अधीन राहणारा महाराष्ट्र आहे. संविधानिक पद्धतीने आम्ही आमची मागणी मागतोय. या ठिकाणी तालुका दंडक अधिकारी साहेब येतील, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. ते ज्या वेळेस या लोकांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश देतील त्यावेळेस आम्ही हलणार आहेत, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही. आमची भूमिका आहे.
आणि स्पष्ट आहे. केज मतदारसंघाचे आमदार किंवा आपले बीड जिल्ह्याचे खासदार,
त्यांना वेळ नाहीये, त्यांना वेळ नाहीये, त्यांना वेळ नाहीये ना. माणसं मरायला लागलेत, मतं मागायची, मताचं राजकारण करायचं. त्यावेळेस शिवाजी महाराजांचा जय हो म्हणायचं, बाबासाहेबांचा जय हो म्हणायचं, पण त्यांनी लादून दिलेल्या किंवा त्यांनी दाखवलेल्या मार्गाने कोणी चालायला तयार नाही. आज 12 वाजता डेथ झाली असं पत्रकार साहेब तुम्हीच मला सांगितलं. आम्ही या ठिकाणी पोहोचलो, त्यांनी यायला पाहिजे. ते या मतदारसंघाचे पालक आहेत, कुठे आहेत ते? यायला त्यांचं काम आहे. माणसं जरी मेली आम्हालाही फरक पडत नाही, 5 वर्षांना पुन्हा बघू, पैशाच्या जोरावर निवडून येऊ किंवा काम केले ते गोंगाना घालून निवडून येऊ. आमचं त्यांच्याबद्दल मत नाही. येतील ज्याला गरज आहे, ज्यानं माणुसकी जपली, सत्तेत असो नसो, आमची बांधिलकी. आता मला PI साहेब बोलले तुमचा काय इंटरेस्ट, आमचा काय इंटरेस्ट? अरे माझा मराठवाडा आहे, मराठवाड्याचा मी मराठवाडा अध्यक्ष आहे, माझ्या शेजारी राहणारी माणसं आहेत, मी कासारीच आहे. आमची माणसं मेली तरी आमचा इंटरेस्ट नसेल तर एवढं गेंड्याची कातडी आमच्या चळवळीतल्या माणसाच्या डोळ्यावर ओढलेली नाही. आम्ही या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत भोसले कुटुंबासोबत आहोत आणि आम्ही कायम राहणार. इथून या मगरूर लोकांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय एकही माणूस आमचा पदाधिकारी किंवा आम्ही इथं जमलेले सगळ्या पक्षाचे किंवा सर्वसामान्य माणसं इथून कुणी हलणार नाही. यांनी लाठीचार्ज करू द्या, दबाव तंत्र वापरू द्या, वाटेल ते करू द्या, पण आम्ही इथनं हलणार नाहीत. हा आमची भूमिका आहे.
आज सकाळपासून पाऊस सुरू आहे, सकाळपासून पाऊस सुरू आहे, तरी हे उपोषण आपलं आंदोलन चालू आहे, सुरू आहे. यानंतरचा आपला पुढचं काय असेल, दिशा काय असणार आहे?
पाऊस चालू आहे, पावसातही कुटुंब शेतात काम करायचं सोडून इथं आमरण उपोषण करताय. तुम्ही हा प्रश्न व्यवस्थेला विचारा ना, तुम्ही तहसीलदार साहेबाला विचारा, कलेक्टर साहेबाला विचारा. 2 दिवस झाला आमरण उपोषण करणाऱ्या कुटुंबाची तुम्ही भेट घेतली का? तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्यात का? त्यांचा कोणी कर्मचारी आलाय का?
नेमकं चाललंय काय? वाटेल त्या पद्धतीनं कारभार तुमचा कशाचा हे तुम्ही त्यांना विचारा. आम्ही तर हलणार नाही, ती भूमिका आहे. पाऊस पडला काय आणि मुसळधार पडला काय, इथून हलणार नाही. आता काय आम्ही येऊन आजीला अमृत पाजून जिवंत तर करू शकणार नाही. तर ती म्हातारी लढता लढता मेली आहे. ही मराठवाडा साधू संतांची भूमी आहे, संत ज्ञानेश्वराचं जन्म ठिकाण आहे. आम्ही न्याय मिळाल्याशिवाय हलणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि हे कुटुंब वारकरी संप्रदायातलं सुद्धा कुटुंब आहे. आम्ही इथून कुणीही हलणार नाहीत, ही आमची भूमिका आहे. त्यांच्यावर तुम्ही पत्रकार बांधवांनी आम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीनं तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून न्याय द्यावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आपणही सहकार्य करावे एवढी मागणी करतो. जय भीम.
आज आपल्या आजीचा मृत्यू झालेला आहे. आपण मागील 2 दिवसापासून केज तहसील कार्यालयासमोर बसलेला आहात, तर नेमका आजीचा मृत्यू कशामुळे झालाय, काय सांगाल त्याबद्दल?
तिथं उपोषणाला बसल्यामुळं आवादा कंपनीच्या आमच्या तार चाललेली आहे, तिथून रानातून पोल चाललेले आहेत. त्यांनी सरळ घेऊन जा म्हणून त्या आजीने आमच्या टेन्शन घेतलं. दहशत खाऊन आज आजीचा अंतिम हे झाला. दवाखान्यात नेलं, दवाखान्यात सांगितलं की आजी गेल्या म्हणून.
आजी इथं उपोषणाला बसलेल्या होत्या का?
हो, इथं बसलेल्या होत्या, पाठीमागं बसलेल्या होत्या, इथं झोपलेल्या.
झोपलेल्या होत्या.
हा.
हा,
घरी कोणीच नाही, सगळेच घर.
सगळं घरदार इथंच आहे.
तर प्रशासनातील अधिकारी काही तुमच्याकडे आले होते का? हे आजीची अशी घटना झालेली, तुम्ही त्यांना काय माहिती दिलेली आहे का?
काहीच नाही, कोणीच नाही आलं.
कुणी आलेलं नाही, काही नाही, काही माहिती दिलेली नाही. काय कुणाला द्यायची माहिती असे पण
ती म्हणते आमच्याकडे नाहीये, आमच्याकडे नाहीये म्हणते तुमचं.
आजीने कशाची भीती घेतली होती नेमकी?
आवादा कंपनी ताराची,
ताराचे दहशत घेतली.
आपल्या आवादा कंपनीच्या
त्या घरा शेजारपासून, घरापासूनच चाललेली तार, त्याच्यामुळे ते म्हणतात की सरळ जाऊ द्या तार, किती आडवे तिडवे घालायला लागले इकडे राहणार. त्याच्यामुळे आजीनं दहशत घेतलेली.
काय त्या आवादा कंपनीच्या माणसाची आणि तुमची काय काय भांडण बिंडणं काय झालेली होती काय?
भांडणं म्हणजे काय, नुसते केस करते, तर हे करते, धमक्या देते, तर गाड्या येते, नमुन्याचे येतात, रोज माणसं अलग अलग येते, तर आम्ही असेच नेणार, असेच पोलीस स्टेशनला केस करतात.
केस करते पोलीस स्टेशन.
त्या टायमिंगमध्ये आम्ही हजर नसताना बी आमच्यावर गुन्हे दाखल केलेले त्यांनी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की तुम्ही बाहेर असताना तुमच्या कुटुंबासोबत आवादी कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे दमदाटी करून तुम्हाला धमक्या देतात, असा तुमचा आरोप आहे का?
हा हा, बाया माणसांनी दमदाटी करून हे करून असं तसं हे करून आम्ही अशी सरळ जाणार असं म्हणून हे करतात. गाडी माणसं जागेवर हातात म्हणतात कोणी.
पहिला सर्वे तिथून न्या म्हणायचं.
तर हा, त्यांनी पहिला जी सर्वे केलेला आहे,
हा, तिथून न्या म्हणायचं. नाही नाही, मी त्यांना बोलायचं, तुम्हाला नाही, त्यांना बोलायचं.
पहिला सर्वे झालेला जसा आहे तसा त्यांनी जावं, आमचं दुसरं काहीच नाही.
गेलं पोलीस स्टेशन म्हणतंय आमच्याकडे नाही, तहसीलला गेलं तहसील म्हणतंय आमच्याकडे नाही. जायचं कुणाकडे आम्ही?
आमचं बंद करा.
आता एक तास झाला आमची म्हातारी इथं घेऊन, पण कोणत्याही लोकांनी आणखीन आम्हाला भेट दिलेली नाही.
तुम्हाला बोलायचं तर समोर येऊन बोला ना. तुमचाच कालवा इकडे यायला.
त्यांचीच माय बहीण असती तर असे बसले असते का? कसलीच भेट दिलेली नाही, तर काही तक्रार आमची घेतलेली नाही. आमचा माणूस मरून देखील त्यांना काही कदर नाही. या आवादा कंपनीने आमच्या माणसं मारायला सुरुवात केलेली आहे. याच्यावर दखल कुणी घ्यायची? शासन घेत नाही, पोलीस स्टेशन घेत नाही, तहसील घेत नाही आणि आवादा कंपनीवाले सुद्धा येत नाहीत. धमक्या देतात आणि जाऊन बसतात आणि पोलीस लावतात, आमच्या माणसं मध्ये घेतात, मध्ये नेऊन बसवतात. बळच आम्ही कसं तरी विनवंती करून ती माणसं बाहेर काढतो, तरीही कसलं लक्ष देत नाही प्रशासन.
नेमका हे आजीचा प्रेत इथं कशामुळे तुम्ही आणून ठेवले आता?
आजीचं प्रेत आता असं तर ही करीना गेले तर काय आता काय करणार आहे त्याच्यावर?
आम्ही काय करायचं आम्ही आता?
आमच्या सगळेच माणसं इथं आहेत, कुणी आमच्याकडे दखल घेईना, तिथं हजर कुणी होईना, काय करावं येऊन तरी?
यांनी आमच्या आवादा कंपनीनं आमच्या सरळ न्यावी, आम्ही त्याच्याशिवाय प्रेतच उतरणार नाही.
आज मसाजोगची घटना घडलेली आहे देशमुख साहेबांची, तशी ही घटना घडलीच नाही बी, तरी तुम्ही दखल द्यायला कुणी तयार नाही ना या ठिकाणी.
आम्हाला त्यांच्या लोकांचं आम्ही जायचं कुणाकडं?
कुणाकडे न्याय मागायचा आम्ही?
एवढे माणसं मरून देखील त्यांना कदर नाही. काय करायचं मग सांगा.
आपण आजीवर अंत्यसंस्कार कधी करणार आहेत?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.